मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील पारवडी या गावामध्ये. या ठिकाणी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर मैदानातील नियम अटी कशा असणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. तुषार रमेश बेंगारे.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान होतं आहे आणि कशानिमित्त होतं आहे?
अ, भादवी पोळानिमित्त हे मैदान होतं आहे. भव्य आम भावी आमदार केसरी युगेंद्रदादा पवार यांच्या निमित्त आणि मैदान हे खूप छान बनवलेलं आहे.
हां, मैदानाचं लोकेशन काय?
मैदानाचं लोकेशन शिरसुफळ पारवडी आणि गाडीखेल ह्यांच्या शिववरती आहे.
हं.
ते प तिन्ही गावाच्या शिववरती गाडीखेलमध्ये.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस पूर्ण कंप्लीट झालेली आहे.
बरं, पाहायला मिळालं आम्हाला सगळी.
हा पाहायला मिळेल.
आणि अ, त्याचबरोबर दादा, आता मैदान एक आदत एक बैल आहे, अ, तर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
हा मैदान हे एक आदत एक बैल असं आहे आणि बक्षिसाचं स्वरूप सांगतो एक मिनिट. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एक हजार, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार, तृतीय तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस एकतीस हजार, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी एक हजार रुपये.
त्याचबरोबर का अजून एक निर्णय घेण्यात आला आहे बारामती तालुक्यामध्ये, महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा निर्णय घेण्यात आला, त्या निर्णयासंदर्भात सांगा.
कालच आम्ही त्याविषयी एक बाईट दिली. बैलगाडा संघटनेचे बारामती तालुक्याचे अध्यक्ष आबा मदने आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी असं एक आम त्यांनी संघटनेचं एक सांगितलं आम्हाला की बाबा आपण इथूनच सुरुवात करूया पारवडीच्या मैदानापासून, की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे ते घेतले जाणार नाही, त्याचे पैसे घेतले जाणार नाहीत, बैलगाडा मालकाकडून त्याचे कसले पैसे घेतले जाणार नाहीत, पण परंतु त्यांना सर्टिफिकेट दिलं जाईल.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. आणि त्याचबरोबर आता तुम्ही एक आयोजक या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या अ, माध्यमातून काय आव्हान करणार?
सर्व ब बैलगाडा प्रेमी मालक चालक यांना अशी विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर आजच्या आज कसल्या परिस्थितीत होत आहे एवढे लवकरात लवकर जास्त बैलगाडा नोंदी करून घ्याव्यात.
बरं, आणि आता दादा अ, साधारणतः अ, या मैदानाच्या किती लो नोंद किती झाली साधारणतः?
शंभर प्लस झालेले आहेत आत्ताशी.
बरं बरं, आणि लॉट कधी आम्हाला पाहायला मिळतील?
उद्या सकाळ आठ वाजता लॉट पाहायला भेटतील.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्कार, प्रमोद नांगरे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कसं आहे?
मैदान अ, माळाचं मैदान आहे, टणक मैदान आणि उराडीचं मैदान आहे.
बरं, उराडीचं मैदान आहे. मैदानामध्ये एकूण फाट्या किती?
मैदानामध्ये एकूण दहा फाटे आहेत.
दहा फाट्या आहेत.
हो.
आणि आत आतमधलं फाटीतले अंतर किती?
आतातमधलं फाटीचं अंतर चौदा फूट आहे.
बरं, आणि आदतचं मैदान आहे त्याच्यामुळं पल्ला किती असणार आहे दादा?
आदतच्या मैदानामध्ये आपण पल्ला नऊशे फूट ठेवलेला आहे.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच ते दहा गट थांबू शकतील एवढी जागा आहे.
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैल थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेपासून निकाल रेषेपासून जवळजवळ एक दोन एकर मोकळंच आहे.
बरं, त्याचबरोबर या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे दादा?
साठ टक्के बॅरिकेड असणार आहेत.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
नाही.
बरं, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी इथं उपलब्ध असणार आहेत का?
हो हो.
त्याचबरोबर प्रशासनाकडून उपलब्ध करून दिली जाणारी ॲम्ब्युलन्स, त्याचबरोबर हे मैदान आता चार गावांच्या शिववरती वरती पटांगणात आहे मोकळ्या, त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली टँकरची.
हो. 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 आपण टँकरची सोय केलेली आहे.
बरं, त्याचबरोबर दादा आता खाली सुट्टीला कॅमेरा असणार आहे का?
हो, असणार आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
दोन कॅमेरे. S T C live.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन मयूर तळेकर, प्रवीण घाटे आणि संपत वाघमोडे.
बरं, त्याचबरोबर दादा आता जे सेमीफायनल आणि फायनलचा जो निकाल आहे तो ड्रोनचा वापर केला जाणार आहे का त्यासाठी?
हो, ड्रोनचा वापर केला जाणार.
तुम्ही एक आयोजक या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल या मुलाखतीच्या माध्यमातून?
तरी सर्वांनी लवकरात लवकर नोंद चालू करून घ्यावी.
बरं, चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते सर. ओमकार नांगरे.
दादा, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होणार का?
हो.
त्याचबरोबर आता दादा या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढे असेल निकाल रेषेवर त्याच्यावर निकाल दिला जाईल.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून बारा बारामती अ, बैलगाडी संघाचे अध्यक्षाचे काय असते ते ते नेमलेले माणसं आणि आमचे आयोजक कमिटीचे दोन तीन पंच असे टोटल पंच असते.
हां, बरं, त्यानुसार असणार आहे. त्याचबरोबर गटाला समान गाडी उतरली तर कसा निकाल असणार आहे?
चाल दिले जाईल पुढं.
बरं, अशाच प्रकारे समजा सेमीफायनलला समान गाडी उतरली तर कसा?
दोन्ही गाड्यांच्या मालकांची सहमती केली जाईल आणि दोघांच्या सहमतीने एक गाडी पुढे पुढे
हां, आणि सहमती नाही झाली तर?
चिठ्ठी टाकली जाईल.
बरं, त्याचबरोबर एखाद्या गट विजेत्या अथवा सेमीफायनलच्या विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, बाद केली जाईल ती गाडी.
आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटांचा कालावधी असणार आहे?
दोन गट.
बरं, ह्याच अशाच प्रकारचं कृत्य समजा फायनल्सला करण्यात आलं तर कशा पद्धतीनं ती गाडी निकालास पात्र असणार आहे का?
नाही, त्या गाडीला निकाल दिला जाईल. आयोजक ठरवते बुवा त्या गाडीला मानधन किती द्यायचं, त्यानुसार त्या गाडीला मानधनावर त्या थांबवावं लागेल.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही,
आदतचं मैदान आहे त्यामुळे दादा लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
अं, शेजारच्या फटीमध्ये जर बैलाचा पाय गेला किंवा गाडीचं चाक गेलं तर ते गाडी लॉब लॉबी ठरली जाईल.
बरं, आणि लॉबी टचला निकाल आहे?
हा, लॉबी टचला निकाल आहे.
फक्त शेजारच्या तासामध्ये चाक अथवा बैलाचा पाय गेला तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
दादा, आता सध्याची स्थितीला इथली पावसाची परिस्थिती काय आहे?
सर, इथं पाऊस अजिबात नाही, फटीलाच पाणी टँकरने मारावं लागलं या.
बर बरं, आणि पाऊस आला तरी कसं काय?
पाऊस झाला ते काहीच अडचण नाही, ऑलरेडी असताना जे माळाचं रान आहे,
बरं,
टणक रान आहे या, त्यामुळे पाऊस झाला तर काही अडचण येणार नाही.
हं. चालेल. बरं, एक आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल?
मी सर्व बैलगाडी आणि चालकांना लवकरात लवकर नोंद करून घ्यावी याची सर्वांना आग्रहाची विनंती करतो.
चालतंय, धन्यवाद दादा.